Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. अवकाळी पावसामुळे शहापूर तालुक्यातील माळ गावात घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. मागील 8 दिवसांपासून शहापूर तालुक्यात अवकाळी पावसाने कहर केला असून माळगाव देखील या पावसाच्या कहरापासून सुटले नसून काल अवकाळी पावसामुळे माळगावातील घरांचे छप्पर उडाले आहेत. संध्याकाळी झालेल्या अवकाळी पावसामुळे कसारा विभागात अनेक ठिकाणी प्रचंड नुकसान झाले आहे. जिल्हा परिषद शाळा, समाज मंदिर व अन्य घरांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अचानक आलेल्या वादळी वाऱ्यामुळे कसारा विभागात अनेक ठिकाणी विजेचे पोल देखील पडले होते. त्यामुळे विद्युत पुरवठा काही काळासाठी खंडित झाला होता.
मी माळ ग्रामपंचायत सदस्य दादू झुगरे. काल अवकाळी पाऊस आमच्या इकडं झाला, भरपूर नुकसान झाले. 10-15 घरांचे छप्पर उडवले. पुढे ग्रामपंचायतचे हद्दीतील पूर्ण माळगावटा, माल पाटीलवाडी या ठिकाणी पूर्ण नुकसान केलेले आहे. तरी शासनाने त्याचे भरपाई पंचनामे करून भरपाई देण्यात यावी.
माझे नाव रामचंद्र सकरुवारे, महाग्रामपंचायतचे माजी सरपंच. कालच्या अवकाळी पावसामुळे महाग्रामपंचायतीमध्ये जवळजवळ 20 ते 25 घरांचे खूप नुकसान झालेली आहे. काही काहींचे ते घर एकदम जमीन उद्ध्वस्त झालेली आहे. जमीन उद्ध्वस्त झालेले घर सोनू थोराड यांचे खूप नुकसान झालेली आहे आणि गावात प्रत्येकाची नुकसान झालेली आहे. तर त्याची नुकसान शासनाने त्वरित लवकरात लवकर द्यावी अशी माळ ग्रामस्थांच्या वतीने मी आपणास विनंती करतोय.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.